सर्वांना नमस्कार. तर ऐका, सर्वांच्या मनात एकच एकच, कृष्णाच्या बड्डेला का गेलं नाही, कृष्णाच्या बड्डेला का गेलं नाही. चला म्हणलं राहू दे आपलं हॉस्पिटलमधलं काम, पण घरी येऊन पहिलं म्हणलं कमेंट करून <coughs> जे तुम्ही प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यावं म्हणलं. कृष्णाच्या बड्डेला न जायचं कारण सांगतो मी तुम्हाला. दुसरी गोष्ट, शंभूचा पण बड्डे होता, असं काय नाही की कृष्णाचा होता, <coughs> त्याला पण काय गेलं नाही. अहो मित्रांनो, गिफ्ट दिलं म्हणजे तिथवर माझं मी पोचल्याने झालो की बरं असू दे कुठल्या रूपात. आणि शंभूला पण काय गिफ्ट दिलं ते पण सांगतो. आणि आज दुर्गा माऊला सोडायचं होतं ते पण कॅन्सल झाले. आणि आज पाचवा दिवस आहे. <coughs> काय भानगड आहे काय नाही, चला सविस्तर सांगतो. तायदाजी पण गेले निघून. आणि आता हॉस्पिटलला तुम्हाला सांगतो, आई, राधू, दुर्गा माऊ आणि प्रियंकाचे. काल आले ते पांडू तर गेले ते. तर पांडूनी पण पैसे किती दिले ते पण प्रश्न तुम्हाला पडला असेल, बिल किती झालं. तर आलो वेळात वेळ काढून, चला म्हणलं आपली यूट्यूब फॅमिली <clears throat> वाट बघत असेल तर सांगा. तर पहिली गोष्ट म्हणजे कृष्णाच्या बड्डेला काय गेलं नाही. तर पांडूचा एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, त्यामध्ये तो का बोलला होता की आम्ही भाऊ भाऊ दोघंजण तुम्हाला बोलताना दिसतोय, म्हणजे असं नाही की आम्ही कायमचं बोलत किंवा रोजच बोलत किंवा बोलतोच आहे, असं काय कन्फर्म नाही. तर आम्ही फक्त एवढ्यासाठी बोलतो. बघा कोणी व्हिडिओ बघितला नसला तर जाऊन बघा. आम्ही फक्त लांब राहून आमचं प्रेम आहे, लांब राहून आम्ही एकत्र असल्यासारखं आहे असं मला वाटतं. पण त्याचं म्हणणं असं आहे की फक्त ज्या वेळेला संकट येईल त्या वेळेला फक्त राग लोप समजा मागं ठेवायचा आणि एकामेकाला साथ द्यायची आणि एकत्र यायचं, असं त्याचं म्हणणं आहे. की आता हॉस्पिटलचं अशी वेळ आली तेव्हा तो येणार, बोलणार, हां काय होईन त्याच्या फुल नाही फुलाची पाकळी मदत करणार. त्याच्या टायमिंगला काय असं दुःखाचं झालं ते येणार, पण सुखात नाही. <laughs> म्हणजे आता सुखाचं काल काय होतं, बड्डे होता. मग मी म्हणलं की बाबा आपल्याला तो बोलला की बाबा आम्ही काय असं बोलत नाही, म्हणजे मी बोलत नाही त्याला असं आवर्जून, फक्त संकटाच्या वेळेलाच मी बोलतो आणि त्या टायमिंगला झालंच पाहिजे एकत्र. म्हणून मला बड्डेला काय जाऊ वाटलं नाही आणि मी काय गेलो नाही. बरं ऐका, ॲक्च्युली मी कृष्णाला स्पेशल गिफ्ट देणार होतो काय ते पण सांगतो तुम्हाला. तर माझी इच्छा अशी होती की त्याचं बदाम हरवलं होतं मध्ये, यात्रेमध्ये गेलता आपा सुटी वगैरे, आणि त्यात कोणीतरी गळ्यातलं वल्लं बदाम आणि बदाम गेलता. तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की त्याला आता आधीमध्ये बदाम द्यायचं नाही, तर एक आठवण म्हणून एक बड्डेला गिफ्ट म्हणून द्यायचं. पण ॲक्च्युली दुर्गा माऊ आज आयुष्यामध्ये 4-5 दिवस झालं, तर अशी वेळ माझ्यावर आली. त्यामुळे तुम्हाला सांगतो जास्त काय खर्च करू शकलो नाही. एक त्याला एक खेळण्याच्या स्वरूपामध्ये एक गिफ्ट दिलं, नादी लागन ते आर्गन दिलं वाजवायचं, तुम्ही बघितलंच. म्हणजे मी तिथं पोचल्यावर झालं. आणि दुसऱ्या दिवशी शंभूचा लगेच बड्डे होता. <clears throat> तर शंभूच्या बड्डेला पण दाजी ताई म्हणले तर आलाय दारात, इथनं डबा घेऊन चाललाय तर चल लगेच केक कापू. मला सांगा, रात्री त्या अगोदर शंभूचा कृष्णाचा बड्डे होता आणि लगेच दुसऱ्या दिवशी शंभूचा, तिथं गेलो तर पांडू काय म्हणेन बघा, माझ्या पोराच्या बड्डेला ह्याला त्याची पोरगी आजारी होती, आतमध्ये सुद्धा आला नाही, आणि आता शंभूच्या बड्डेला कसा ह्याला वेळ भेटला. त्यामुळे मी दाजीला ताईला म्हणलं, ताई की राधूपाशी मी 500 रुपये दिलेत म्हणलं, हे शंभूला टाकेन आणि शंभूला मी स्पेशल गिफ्ट घेणार आहे. की शंभूला म्हणलं तुला काय घ्यायचं मला सांग, मोबाईल ही सोडून दुसरं 2-3 हजार पण काय सांग. तो म्हणला मला वॉच घ्या मामा. ठीक आहे, सिम कार्ड टाकाय तसले वॉच घ्यायची बोली. म्हणलं दुर्गाला एकदा घरी आणू दे, <laughs> व्यवस्थित होऊ दे, तुला स्पेशल मी गिफ्ट देतो म्हणलं की देतो म्हणलं. त्याला बूट घेणार होतो मी माया मनाने चांगला रनिंगचा, पण मी काय बड्डेला येऊ शकत नाही, कुणी नाराज व्हायचं नाही माझ्या, कारण पांडूच्या कृष्णाच्या बड्डेला नव्हतं म्हणल्यावर शंभूच्या जाऊन जमणार नाही. ताईला दाजीला सांगितलं तर तो रागाला जाईन, त्यामुळे दाजीने त्यांनी समजून घेतलं. आणि तो पण तसा म्हणला की बाबा फक्त संकटाच्या वेळेला तर मग त्याच टायमिंगला फक्त आम्ही एकत्र असेल असं काय. आणि माझी इच्छा पण नाही की कुठं असं माझी <coughs> जाऊन काय काय गोष्टी असते त्या. बरं ठीक आहे, आता राहिला दुसरा प्रश्न, ताईन दाजी का गेले? ताईन दाजी काय, कृष्णाचा बड्डे झाला, लगेच शंभूचा आला, शंभूचा बड्डे केला आनंदाने. ताई <coughs> 2 दिवस राहिली, गाठी बिटी घेतल्या, विचारपूस केली दाजीने, जेवढं होईल तेवढी मदत करता येईल तेवढी दाजीने केली. <coughs> आणि दाजी आज गेले, कारण त्यांना पण भुईमुग काढायचे. आणि आता दुर्गा मावला आज सोडायचं होतं मित्रांनो, दुर्गा मावला सोडायचं होतं तर डॉक्टर म्हणले रात्रीच म्हणले डिस्चार्ज देतो सकाळना, सिस्टर यांना सोडा. आणि ते डॉक्टर दिवसात एकदाच येते मेन डॉक्टर. आणि सकाळ सिस्टर म्हणते नाही नाही तुम्हाला सोडलंच नाही. मी तर तुम्हाला सांगतो तिथले हॉस्पिटलमधले रग झालं, कपडे झालं, टॉवेल झालं, येऊन इथं धुणे टाकलं, आईने धुवून टाकलं. म्हणलं आता जातो घेऊन येतो. जाणार गेलो तर ती सिस्टर म्हणते नाही नाही आता नाही सोडायचं. आणि ती इंजेक्शन आता सलाईन बंद केल्यात, फक्त इंजेक्शनाचा कोर्स आहे 1.5 दिवसाचा, तो करायला लागेल. डॉक्टरांनी सांगितलं नाही. मग काय बोलता आता, त्यांच्या पुढे जाऊन पण जमत नाही. म्हणलं आता इतके दिवस ठेवलं तर पण रिक्स नको घ्यायला, मी पण घरी पण आणू शकत नाही. परत रिटर्न आलो, डबा बनवला हे ते ताई दाजी पण होते, इथं आलो, ताई दाजी गेले गावाकडे. आणि मी इथनं तुम्हाला सांगतो ते टॉवेल वगैरे धुतल्याला घेतला, फक्त संध्याकाळ कपडे पण न्यायचे, डबा घेतला. आई म्हणली चल मी पण येते, राधू पण म्हणली मला बघायचं आहे दुग्या मावला. गेलो हॉस्पिटलला, त्यांना तिथं सोडलं आहे. भोसले मॅडमचा कॉल आला होता राधूच्या मिसचा की बाबा बरं आहे का दुग्या मावला, बरं आहे का, असं तसं वगैरे असं असं विचारपूस. आणि बऱ्याच माझ्या फॅन लोकांनी कुणी कॉल केलं, कुणी मेसेज केलं, कुणी देवाकडे प्रार्थना केली, जसं की सेम टू सेम राधू ॲडमिट होते तसाच प्रकार. तर भरभरून तुमचं प्रेम बघून एवढं भारी वाटतं मित्रांनो, वाटतं यायला काय चुकीचं मी निर्णय घेतो चुकून टेन्शनमध्ये यूट्यूब बंद करायचं नको वाटतं. भले त्याच्यावर काय येऊ नाही, पण भले फक्त तुमच्यापर्यंत मी नेहमी आठवणीत राहावं म्हणून तरी यूट्यूबवरती राहावं असं मला वाटतं. बरेच जण मला म्हणले की दादा मी तुम्हाला पैसे पाठवू का, अशा टायमिंगला पैसे नाही म्हणले मग कुठल्या टायमाला द्यायचं. मुंबईवरनं कल्याणी म्हणून आहे, बिग फॅन आहेत, तेही म्हणले. बरेच जण असे प्रियंका पैसे कॉल आले, सुरेखाताई म्हणून आहे ते पुण्याच्या, ते म्हणले की पैसे पाठवू का. परत त्याला खांडेकर म्हणून आहेत, ते म्हणले की बाबा मी पैसे पाठवतो. अजून बरेच असे कॉल आले की मी म्हणले 10,000 पाठवतो, 20,000, फोनपेच नंबर द्या सांगा. कोणाचाही नको मला रुपये मित्रांनो, फक्त तुम्ही सपोर्ट एवढा करा की माझे व्हिडिओ पूर्ण बघत जावा, रोज बघत जावा आणि आशीर्वाद तुमचा राहू द्या. इथंच मला भरपूर लाखात रुपये आले होणे. मला माहिती आहे तुम्ही प्रेमापोटी मानता, दोघ्या मावावर तुमचं प्रेम आहे, समजायची आवडते, वाटतं की अशा टायमिंगला तुम्ही नाही म्हणलं मग कोण आहे. यूट्यूब फॅमिली म्हणजे जसं की पांडव, पूजा, आई वडील, तसं तुम्ही पण माझं आहे, म्हणून तुम्हाला तर मी यूट्यूब फॅमिली म्हणतो. यूट्यूब फॅमिलीची इज्जत पण करतो, असं दुसऱ्या वेळी नाही. एक एक सबस्क्रायबर, एक एक आता व्हिडिओ बघतो, हा माझ्यासाठी कोटी होणे लाखात आहे त्याची किंमत. प्रत्येकाला रिप्लाय देतो, वेळ भेटेल तसं मेसेज वाचतो, फोन उचलतो, वेळ देतो. तुमच्यावर तर माझं समजा चालू, त्यामुळे तुमची लई इज्जत करतो. मला एकही रुपयाची कोणाकडनं आशा नाही, मला फक्त तुमचा आशीर्वाद हीच माझ्यासाठी कोट्याच्या रुपयाची एस्टेट आहे, बाकी काय नाही. बाकी तुमच्या आशीर्वादाने डुग्या माव आपला बरा झाला. इंजेक्शन द्यायचं सकाळ संध्याकाळ उद्या, आणि उद्याच्याला आणतोय दुग्या मावला. बाकी काय नाही, तुम्ही पण काळजी घ्या. बघा कशाने झालं ते सांगतो. सलग 4-5 दिवस मी संध्याकाळ रोज आईस्क्रीम आणायचो. जेवण झालं की थंडीत खावं, कारण दिवसभराने उकड्याने गरम झालेलं असतंय खाल्ल्या, त्यामुळं आम्ही खाता खाता दुग्या मावला पण एक प्लेट देत होतो. सलग 5 दिवस आईस्क्रीम, दुपारनं बर्फाचं गोळे यायचं इथं 10 रुपयाला, तसलं घेतलं ती पण चोकायची, आणि टरबूज आणि कलिंगड, हे 5 दिवसात तिचं छताड पॅक झालं होतं. हे आज मला समजलं. अशा गोष्टी चुकून पुन्हा होऊन देत नाही. आणि बाकी बरेच जण म्हणले रूम बदला स्वामी समर्थ हे ते आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी देवाची भक्ती करतो, परत त्याला ते वशात पण पाळतो, तुम्ही सांगितलं तसं करतो. बाकीचं ह्यांच्या आशीर्वादापेक्षा तुमचा आशीर्वाद लय महत्त्वाचा आहे. आणि खरंच तुम्ही तिकडनं काहीतरी जप केलं, तुम्ही कळकळा केला, देवाला विनंती केली, म्हणून तर आज तुमचा निमा आशीर्वाद आणि निमा डॉक्टरचं सहकार्याने दोघ्या मग बरी झाली. अशी नाही वेळ यायला पाहिजे दुश्मन का असाना, पण आम्हाला माहीत आहे लेकरा बाळ दवाखान्यासारखं दुःख दुसरं सुख काहीच नाही मित्रांनो, किंवा दुःख दुसरं काही नाही. बरं ठीक आहे, एवढं सांगायचं होतं की आज दोघ्या मावला घरी आणायचं होतं. मी तर समध्यांना सांगून बसलो आणायचं, पण ॲक्च्युली कॅन्सल झालेलं आहे ते आणायचं. बाकी खणखण येते. हॉस्पिटलला पण बरेच फॅन भेटायला आले, लांबनं लांबनं आले. आताच हॉस्पिटलवरून आलो, इथलेच आमच्या मोठे आहेत ते, लेडीज ते सुद्धा रिक्षाने, मी गाडी बघितलं त्यांनी लांबनं, म्हणले मी रिक्षाने आता उतरलं, तुम्हाला आवाज देते, तुम्ही पुढं पुढं. उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला बघायला भेटेल. ते पण आल्यात खेळते. समजा सिस्टर डुग्या मावची चोंडी वाढतात, अशी चोंडी वाढतात, शेंडी धरतात, गाल वाढतात. समजा सिस्टर तिथं त्या किचनला गेलं हॉटेलमध्ये, तिथं आहे हो त्या हॉस्पिटलचं, तिथले पण मॅडम चॉकलेट देते. सिस्टरच्या त्या कॅबिनमध्ये पळाले तिथले, म्हणजे समध्यांची लाडकी येते, माहीत नाही पण क्यूट दिसते म्हणून समधी तिचा लाड करतात. घटात जन्मली लक्ष्मीचे माझ्यासाठी. तर डुग्या मावचे पण व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज अपडेट देतो आणि भरभरून प्रेम करता तुम्ही माझ्या. मी एवढं वारंवार खात्री होती आणि कधी विसर पडून देत नाही. कुठं दुःख विसर पडतो तिथं तुम्ही भरून काढताच. बाकी नाही, एवढं मला तुमच्याशी बोल वाटलं आज मनापासून. ठीक आहे. आणि कोण माझ्यावर नाराज असेल कुठल्या गोष्टीमुळे नाराज होऊ नका मित्रांनो, कारण बरेच मला पण तुमच्यासारखंच मी पण एक माणूस आहे. मला पण काय भावना वगैरे दुःख असते, काय अडचणी असतात, पण तुमच्यापर्यंत नाही मी ते पोचवत. मग काय काय गोष्टी लय मनावर पण घेत जाऊ नका, जिथले ते सोडून देत जावा. कारण मनुष्य जन्म काय आज आहे तर उद्या नाही. म्हणून चुका घेऊन बसला तर तुम्ही आयुष्यभर तुम्ही टेन्शनमध्ये राहणार. जो मोठ्या मनाने माफ करतो तोच खरा मोठ्या मनाचा असतो. असे काही चुकलं वगैरे असलं काहीतरी, असे कोण नाराज असलं तर असं काही लय मनावर घेत जाऊ ना माझं. बाकी मी जिथलं तिथं सोडून जातो, पुन्हा हे होतो तुमच्यासाठी. चला, आणि बऱ्याच तुम्ही गोष्टी मला बोलता की दादा तुम्ही असं करा, प्रेम करा, तसं करा, मी तसं करतो. तुम्ही भावासंग बोला, तुमच्या शब्दावर खाते ते बोललो सुद्धा भावाला, मी त्या घरी पण गेलो, एवढ्यापर्यंत केलं. अजून काय तुमचं असलं तरी मला सांगा. तुमच्यासाठी मी राग लोभ हट्टसुद्धा विसरतो, लांब ठेवतो. फक्त तुम्ही मला महत्त्वाचं आहे, बाकी तुमचा आशीर्वाद. चला तर आता मी निघालो हॉस्पिटलला. आजचा पण मुक्काम माझा तिथंच आहे, उद्याच्याला आणतो. बाकी व्हिडिओ बघायला विसरू नका.